भरपूर मुलांनी मला मेसेज टाकले की सर नेमका स्टडी कसा स्टार्ट करायचे, कोणते सब्जेक्ट आधी घ्यायचे आणि आम्ही जर दिवसातून 8 ते 10 तास अभ्यास करत असो तर आमचं वेळेचं नियोजन कसं असलं पाहिजे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळंच आजच्या भाग 3 मध्ये मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. नमस्कार मित्रांनो, मी नीलेश सदाळ तुमच्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. ज्या काही अपकमिंग कृषीच्या आपल्या संबंधित ॲडव्हर्टाइजमेंट आहे, कृषीच्या संबंधित, ज्या की 4-5 महिन्यामध्ये होतील येणाऱ्या कालावधीमध्ये, आलं लक्षात. पण सध्या काय झालेलं आहे बघा, मार्केटमध्ये असं झालं की तुम्हाला खूप सारं पॅनिक करण्यात आलेलं आहे. म्हणजे बस आता 15-20 दिवसात एक्झाम येणार आणि एखाद्या महिन्यात ती एक्झाम होणार, एवढं पॅनिक केलेलं आहे तुम्हाला. आणि वेगवेगळे जे काही कोर्सेस असतील, हे असतील, हे घ्या. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण मार्केटमध्ये ज्यावेळेस जातो तर एखादी गोष्ट घेतो तर आपण 4 वेळा विचार करतो, तसा प्रत्येक गोष्टीला विचार करा. कारण बऱ्याच ठिकाणी असं आहे की काही कोणताही एक्सपिरियन्स नाही, पण तरी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. जाऊ द्या, मला त्या विषयावर बोलायचं नाही. मी बोलणार आहे की आपलं वेळेचं नियोजन कसं असलं पाहिजे, किंवा आपण जर मी पर्टिक्युलर आता समजा एक उदाहरण घेऊ आपण की मी आहे आणि मी 8 ते 10 तास स्टडी करत असेल तर माझं वेळेचं नियोजन कसं असलं पाहिजे आणि माझा प्लॅन स्टडीचा काय असला पाहिजे, खूप महत्वाचा आहे. आता याच्यात दोन येतं, एक असे स्टुडंट आहेत जे की सध्या प्युअरली अभ्यास करत आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे 8 ते 10 तास अभ्यास करण्यासाठी वेळ आहे. आणि एक असे काही व्यक्ती येतात जे वेगवेगळ्या जॉबला येतात, प्रायव्हेट जॉब असतील किंवा कुठे दुसरे जॉब असतील त्याच्यामध्ये आहेत आणि त्यांना अभ्यास करायचा आहे. असे दोन गट आहेत मित्रांनो. मला याच्यावर SMS भरपूर मुलांनी मेसेज टाकलेले आहेत. बघा, आता तुम्हाला सर तुम्ही फक्त असे व्हिडिओ घेऊन येता का? असे व्हिडिओ म्हणजे काय की मी ऑलरेडी ठरवलं की माझी एक सिरीज असणार आहे, त्याच्यातला आज तिसरा व्हिडिओ आहे आणि त्याच्यानंतरचा व्हिडिओ जो राहणार आहे तो तुमचा, तुम्ही सर्वजण ज्याची वाट बघत आहे तो म्हणजे कृषीचे नेमकं कशी तयारी केली पाहिजे, कोणते बुक केले पाहिजे, हा चौथा व्हिडिओ आहे. ओके, आज आपण या व्हिडिओ बोलू. तर मी हे व्हिडिओ आणण्याचा उद्देश एकच आहे की तुम्हाला जे प्रश्न पडत आहेत ते सगळे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे क्लिअर व्हायला पाहिजेत आणि मग आपण स्टडी स्टार्ट करायची, म्हणजे कोणताच प्रश्न यायला नको म्हणत. ओके, तर बघा आता 8 ते 10 तास स्टडी करत असाल तुम्ही, आधी मी या स्टुडंट बद्दल बोलणार आहे. याच्यामध्ये बघा काय आहे, तुम्ही तुमचं समजा 8 तास तुम्ही स्टडी करता, आलं लक्षात. तर सकाळी मॉर्निंग जे असतं, म्हणजे सकाळी कोणी 7ला अभ्यासाला बसत असेल, कोणी 6ला बसत असेल, कोणी 8ला येत असेल, अलग अलग डिफरंट हे येतं, म्हणजे वेगवेगळ्या व्यक्तींचे वेगवेगळे उठण्याचे आणि स्टडी करण्याचे. तर तुम्ही जर 7 ते 8 तास स्टडी करत असाल, मॉर्निंगचा वेळ असेल, तर बघा मित्रांनो, मॉर्निंगच्या वेळेला कधी आल्याच्या नंतर लगेच ॲग्रिकल्चरचं बुक हातात घ्यायचं नाही. मॉर्निंगच्या वेळेला मी सांगतो तुम्हाला व्होकॅब, ते सुद्धा इंग्लिशचे व्होकॅब तुम्ही घ्या, कारण आपला सकाळी मॉर्निंगचा फ्रेश मूड असतो आणि ग्रास्पिंग जे असते आणि कॉन्सन्ट्रेशन जे असते ते जास्त असते, त्याच्यामुळे मॉर्निंगच्या वेळेसला इंग्लिशची व्होकॅब घ्यायची आहे तुम्हाला.
सोबत मराठीची तुम्ही वाचू शकता. म्हणजे इंग्लिशची वोकॅब 1.5 तास, अर्धा किंवा 1 तास मराठीचे विरुद्धार्थी शब्द, समानार्थी किंवा लिंग, जसं मी सांगितलं. आधी कोणतं करायचंय तुम्हाला, आधी काय करायचंय की आधी ते करायचंय जे आधी IBPS किंवा TCS विचारते, आधी ते पॉईंट करायचे. ओके, मग मॉर्निंगला काय करायचं, फ्रेश फ्रेश तुमचं अँटोनिमस, सिनॉनिमस, प्रोव्हर्ब्स असतील, अलग लक्षात, मिसपेल्ट असतील, रोजचे 20 हे करायचं काय आपण काय म्हणतो मिसपेल्ट लिहून काढायचे, जसं ब्युरोक्रासी झाला, अलग लक्षात. तर हे वारंवार आपल्याला माहिती विचारतात किंवा वेगवेगळे जे काय वर्ड्स असतात ते तुम्हाला रोज 20 करायचे आहेत. आणि मग तुमच्या प्रोव्हर्ब, अँटोनिमस, सिनॉनिमस रोज 50-50चा टार्गेट पहा, आज 50 अँटोनिमस किंवा सिनॉनिमस किंवा आज 50 प्रोव्हर्ब, आज 50 फ्रेज, हे असं तुम्हाला टार्गेट किंवा वन वर्ड सबस्टिट्यूशन असं. म्हणजे इंग्लिशचं तुम्हाला या पद्धतीनं करायचं, मराठीचं आहे. त्याच्यानंतरचा जो वेळ राहील तो राहील हे 1-2 तास दिल्याच्या नंतर तुम्ही ॲग्रिकल्चर कंटिन्यू करू शकता, ॲग्रिकल्चर वाचू शकता. जेवणानंतर सुद्धा तुम्ही आले तर तुम्ही पुन्हा ॲग्रिकल्चर घ्यायचं. म्हणजे तुमच्याकडे 8 तास असतील तर 5 तास मिनिमम ॲग्रिकल्चरला द्यायचे, 3 तास तुमचे 3 आणि रविवारी अजून एक्स्ट्रा द्यायचं, म्हणजे रविवारी संडे असेल तर 4 तास घ्यायचे नॉन टेक्निकलसाठी. टेक्निकलसाठी 5 तास तुमचा स्टडी ॲग्रिकल्चरचा तुम्हाला वाचायचा आहे. मग बाकी ॲग्रिकल्चर आपण जे काही बुक्स आहे तर आपण सांगितलेले ते बुक्स आपण रीड करायचे आहेत. आणि मग हे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस मग तुमचा इव्हिनिंगचा टाइम असतो किंवा रात्री जेवण केलेलं आहे, त्यानंतर काय करायचं, रिझनिंगचा एक टॉपिक घ्यायचा. फॉर एक्झाम्पल सिटिंग अरेंजमेंट हा टॉपिक घ्यायचा, युट्यूबला टाकायचं सिटिंग अरेंजमेंट, भरपूर सारे व्हिडिओ भेटतील जो तुम्हाला आवडेल बेस्ट. क्लासेसमध्ये तरी तुम्ही एखाद्या ठिकाणचे क्लासेस लावले तर त्याच्यात ती जी व्यक्ती एक शिकवल तेच तुम्हाला पर्याय. पण युट्यूबला भरपूर सारे फ्री व्हिडिओ येतात की ज्याच्यात तुम्ही सिटिंग अरेंजमेंट टाकले गेले तुम्हाला ते भेटेल आणि तुम्हाला तो एक टॉपिक कंप्लीट करायचा आणि लिहून टाकायचा की मी आज हा टॉपिक कंप्लीट केलेला आहे. आलं लक्षात? म्हणजे तो वेळ का रात्रीचा, कारण त्यावेळेला आपल्याला झोप आलेली, झोप येत असते, जेवण जास्त झालेलं असते आणि मग त्याच्यामुळे काय असते ते रिझनिंग करायचं म्हणजे हातात पेन आणि नोटबुक समोर आणि तुम्ही कोणाचा तरी व्हिडिओ बघत आहात, या 3 क्रिया चालतात. म्हणून त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला तिथं झोप नाही येत आणि आपला जो वेळ असते तो तिथं युटिलाइज होतो. आलं लक्षात? तर ह्या अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचं वेळेचं मॅनेजमेंट करायचं. आणि ज्या वेळेस संडे येतो तर या संडेला काय करायचं आहे तुम्हाला, करंट जे काही आठवड्याचं करंट झालेला आहे किंवा तुम्ही लिहिलेला आहे किंवा वाचलेला आहे किंवा एखाद्या युट्यूबला आठवड्याचं वीकला करंट टाकलेला आहे ते तुम्हाला एक काय करायचं, नोट करायचं किंवा ऐकायचं आहे त्या व्हिडिओमध्ये. आलं लक्षात? आणि संडेला एक स्पेशल असं ठेवायचं की मी जे ॲग्रिकल्चरचं केलं तर मला किती आठवते. आणि ॲग्रिकल्चरचं करताना तुम्ही फर्स्ट एखादं बुक्स घेतलं आहे आणि मग तुम्ही लगेच ते वाचणं चालू करता आणि लगेच नोट्स करूच नका. पहिल्यांदा नोट्स काढायच्या नसतात, आधी समजून घ्या, त्याला वाचा करा, नंतर तुम्हाला दुसऱ्या रिव्हिजनला नोट्स काढायचे आहेत. जर एखादं पर्टिक्युलर बुक करत असेल तर कमीत कमी त्याच्या 3 रिडिंग झाले पाहिजे, तेवढं टार्गेट पाहिजे. आणि थोडं पॅटर्न बघा, म्हणजे मार्केटमध्ये बुक्स आलेले येतं किंवा 51 कृषी संच प्रश्न संच, काहीतरी 52 कृषी सराव प्रश्नपत्रिका. अरे बाबा हे ज्या आहेत ते जिल्हा निवड समितीचे पेपर आहेत आणि त्याचा ना आत्ताच्या ह्या ज्या परीक्षा आहेत, जे IBPS घेताय, TCS घेताय, काही संबंध लागत नाही. अजूनही मुलं ॲग्रिकल्चरचे ते नाशिक नोट्स किंवा अजून काही असतील ते वाचत आहे. नाही, ते पेपर सेटर जे आहेत त्यांना नाशिक नोट्स याचं काहीच घेणं देणं नाहीये मित्रांनो, आलं लक्षात. म्हणजे तेच जर तुम्ही चुकीचं पुस्तक करणार आहात आणि 100 तुमचे 8 तास देता तर रिझल्ट येणारच नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला हे वेळेचं नियोजन मी सांगितलेलं आहे, हे वेळेचं नियोजन परफेक्ट करायचं आहे, सकाळचे, दुपारचं आणि संध्याकाळचं, अलग अलग. आणि काही आता इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्ही काही जे प्रोव्हर्ब्स असतील, अँटोनिमस सिनोनिमस असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन्स असतील, काही ग्रामर असेल, तुम्ही ग्रामरचं ठीक आहे, पण तुम्ही हे जे व्होकॅब्स वाढत आहे ना, काही बुकमध्ये लिमिटेड दिले, म्हणजे या मी तेवढं केलं म्हणजे त्याच्यात तो पेपर सेटरनं थोडं हे केलंय की मी हे पुस्तक घेईल आणि मी याच्यातील व्होकॅब काढेल. नाही, सध्या करंटला काय चालू आहे, कशी व्होकॅब येत आहे, आलं लक्षात. तर त्याच्यासाठी तुम्हाला TCS चे झालेले प्रश्न असतील ते, त्याच्यानंतर तुम्हाला मिसपेल्टमध्ये किंवा तुमच्या अँटोनिमस सिनोनिमसमध्ये, आता एक तर आपली क्लास 3ची म्हणजे वर्ग 3चं पद आहे, त्याच्यामुळे खूप जास्त बी हे करायचं काम नाहीये, पण नॉर्मल जे काही वर्ड्स असतील हे असतील ते आपल्याला यायलाच पाहिजे. आणि ॲग्रिकल्चरचे करताना सुद्धा, ॲग्रिकल्चरचं करताना तुम्ही ॲग्रिकल्चरला 2 पार्टमध्ये डिवाइड करा, अलग लक्षात, म्हणजे 2 सब्जेक्ट घ्यायचे इथं, एकच सब्जेक्ट फस्त करायचा काही हो संपवायचा असं नाहीये. म्हणजे तुम्ही ॲग्रोनॉमी घेतलं तर सोबत सायमल्टेनियसली तुम्हाला सॉइल सायन्स घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट ऑब्झर्व केली मागचे 2023 ची जर कृषी सेवक झाली असेल ना, तो सिलेबस दिलेला सिलेबस म्हणजे त्याच्यात खरंच मी तुम्हाला इंग्लिशमध्ये तो सिलेबस टाकलेला आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपला फ्रीमध्ये टाकलेला आहे इंग्लिशमध्ये करून, तसं मराठी सुद्धा मी ते डिझाईन करून त्याचे पॉईंट करून तो टाकत आहे. तो जो सिलेबस दिलाय ना, तुम्ही जर त्या सिलेबस जर नुसार गेले ना तर कधी कधी हसू येते की अरे या प्रश्न जे विचारले, कारण ते प्रश्न आहेत आपल्याकडे ते प्रश्न आहेत, मॉडेल मेमरी बेस्ड प्रश्न, मी त्याच्यावर व्हिडिओ घेऊन येणार आहे, अलग लक्षात. तर यार कधी कधी वाटतं की जनरल म्हणजे हे काय प्रश्न आहेत, तर माझं म्हणणं आहे की जनरल ॲग्रिकल्चरला विसरू नका. एखादा सब्जेक्ट करता तर तुम्हाला जनरल ॲग्रिकल्चर विसरायचं नाही आणि डेली जे काही टेलिग्रामला येते ते आपल्याला नोट करत जायचं आहे. म्हणून तुमचं वेळेचं नियोजन खूप महत्वाचं आहे. आणि दुसरी मला जे इन्क्वायरी होत आहे सर बॅच बद्दल काय, तर मी लगेचच तुम्हाला या 2-4 दिवसात सांगेल. मी थोडा यावेळेस वेगळा उपक्रम आणत आहे, म्हणजे मागच्या वर्षी माझी आपली जशी टेस्ट सिरीज होती त्याला भरपूर म्हणजे अफाट त्याला प्रतिसाद भेटला. मी जर तो आज आकडा टाकला ना, जे म्हणत आहे की एवढे मुलं एवढे आमचे भेटले, तर मी जर तो आकडा टाकला ना तर चक्क होसाल, अलग लक्षात एवढी. म्हणून मी म्हणतो ना, जर माझे त्या लिस्ट जर का आणली की त्या बॅचचे किती स्टुडंट होते अलग लक्षात, आणि किती लागले असतील अलग लक्षात, तर जाऊ दे, ते वेगळाच विषय आपला. पण या वर्षी काय करणार आहे मी थोडं आपली जी काही बॅच असेल म्हणजे टेस्टची, तर मी त्याला थोडं व्हिडिओच्या फॉर्ममध्ये घेऊन येत आहो की जेणेकरून तुमचा हजारो प्रश्नांचे सराव व्हायला पाहिजेत आणि तुमचे कन्सेप्ट सुद्धा क्लिअर व्हायला पाहिजे, जेणेकरून मग कृषी विद्यापीठ भरती हो, महाबीज हो का कोणतीही कृषीशी निगडीत भरती हो, आपलं सिलेक्शन व्हायला पाहिजे. आणि मला माझ्या प्लॅटफॉर्मला की तुम्हाला तुमचे रिझल्ट हवे येतात, आलं लक्षात, क्वालिटी काय आहे ते तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. पण मग तुमचं जे काही मॅनेजमेंट असेल, हे मॅनेजमेंट तुम्हाला या पद्धतीनं करायचं आहे. ॲग्रीला सुद्धा एकच सब्जेक्ट हातात घ्यायचा नाही, 2 सब्जेक्टला कम्पॅरेटिव्हली स्टडी तुमचा चालू द्यायचा आहे. म्हणजे एक सब्जेक्ट तुम्ही दुसरा आता हॉर्टी घेतला आहे तर लगेच तुम्हाला जर आपल्या याच्यात असेल सॉइल्स घेत असतील किंवा ॲग्रोनॉमी असेल तर सॉईल असेल, एंटो असेल तर सोबत पॅथो असेल, त्याचं बिन किती करायचं आहे ते मागचे प्रश्नाचा आढावा घेऊन तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तर मी द्यायलाच आहे, ती लिंक जॉईन सबस्क्राईब करून घ्या. ते पुढचा जो माझा व्हिडिओ राहील तर तो पुढचा व्हिडिओ असेल आपला तुमच्या सर्वांच्या ज्यांना वेट करत आहे की कृषीसाठी कोणते बुक वाचले पाहिजे, तर लवकरच मी तो व्हिडिओ घेऊन येत आहे. नक्की हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके.